5 मिरच्या, तुम्हाला जितकं तिखट लागते तेवढं तिखट मिरच्या घ्यायच्या. 7-8 लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे, जिरे पण घालायचे. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आबडधोबडच फिरवायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. अशा प्रकारे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं. तर ही भाजी हाताने अशी एकजीव करून घ्यायची. त्याच्यामध्ये मी तो मसाला टाकून शेंगदाणे, लसूण, मिरच्या, जिरे हे टाकून मिक्स करून घेतलं. आणि थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. नसेल बाजरीचं तर बेसन पीठ टाकलं तरी चालतं. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर हे पूर्ण मिक्स झालं आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली तर त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली हे झाली का त्याच्यामध्ये जे आपण पालक झाकण ठेवून द्यायचं. चांगलं असं हलवून घ्यायचं, ज्याने फोडणी चांगली बसते व चव चांगली लागते. आणखी मी थोडं वेळ झाकण ठेवते. जास्त पण पातळ बनवायची नाही. मी आता याच्यावर झाकण ठेवून त्याला थोडंसं शिजवून देते. कमी गॅसवर अशी 5 ते 10 मिनटं भाजी शिजू द्यायची. ती शिजल्यानंतर अशी बरोबर तिचा वास येतो, वास पण खूप छान येतो हिचा. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर ही भाजी झाली आहे, तर मी गॅस बंद करते. तर आपण या भाजीला फोडणी देणार आहोत. तर यामध्ये मोहरी, थोडेसे जिरे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं हिंग टाकून घेते. या पालकाच्या भाजीमध्ये टाकून द्यायचं. म्हणजे भाजी आणखी चवदार बनते. पालकाची भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. वास पण खूप छान येतो याचा. हिंग टाकल्यामुळं आणखीनच टेस्टी झाली आहे भाजी. एक वेळेस नक्की ट्राय करा, कशी होते ती सांगा. चला तर मग बाय बाय.